नमस्कार, मी आहे केतकी आणि यूट्यूबवरच्या मोठ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवत आहे. तर खूप मस्त आणि एकदम गोड पदार्थाला एक मस्त ऑप्शन असणार गूळ शेंगदाण्याचे लाडू आज बनवत आहे. तर गूळ हा नेहमी सरळ खिसण्यापेक्षा उलटा खिसण्याने खिसायचा, पटकन खिसला जातो आणि कंटाळाही येत नाही. तर दोन पेले शेंगदाणे छान डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ते छान दाणेदार असे वाटून घेतलेले आहेत. बारीकही नाही आणि खूप मोठेही ठेवायचे नाहीत. तर ते पेला दिसतोय, त्या पेल्याने दोन पेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही वाटी वगैरे यांचं घेत असाल तर दोन वाटी शेंगदाणे त्याला दोन वाटी गूळ असे प्रमाण ठेवा, म्हणजे लाडू वळायलाही सोपे जातात, त्यांचं प्रमाणही एकदम मस्त आणि व्यवस्थित होतं. तर दोन्ही मिक्स करायच्या आधी एक बारीक चमचा तूप ह्यात टाकून घेतलेला आहे. मी वेलची पावडर टाकलेली आहे, पण बाय मिस्टेक व्हिडिओ क्लिप नाही आहे माझ्याकडे, तर तुम्ही नक्की टाका. तुम्ही ह्याच्यामध्ये जायफळ पावडर, विलायची पावडर किंवा सुंठ पावडर तुम्हाला हवे ती टाकू शकता, छान लागते तशी चव त्याची. तर छान एकत्र करून घेतल्यानंतर लाडू वळायचे आहेत. ही लाडू किती मस्त आहेत बघा ना, त्याला कढईत काय भाजायला परतायला लागत नाही, एकदम मस्त होतात. आणि दोन पेले शेंगदाणे, दोन पेळा पेला गुळपासून मी अठ्ठावीस लाडू बनवलेले आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. गोड खावंसं वाटतंय, गोडाची क्रेविंग होती, तर हे बेस्ट ऑप्शन आहे त्यासाठी. तर नक्की खावा आणि डबा असा ठेवा की लाडू दिसतील नाही, तर लाडू बनवायचे आणि एकीकडे डबा ठेवायचा, असं काही करू नका बरं का.